आता आपण योगनिद्रेच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. त्याकरता हातावर घड्याळ किंवा डोळ्यावर चष्मा असेल तर तो बाजूला काढून ठेवा. कमरेवर पट्टा बांधलेला असेल तर तोही काढून ठेवा. आता आपण पाठीवर झोपायचं आणि शवासनाच्या अभ्यासाला सुरुवात करायची. त्याकरता डोक्यापासून पायापर्यंत सर्व शरीर सरळ ठेवा. दोन्ही पायांमध्ये साधारणतः एक हात अंतर ठेवा. टाचा आतल्या बाजूला व चवडे बाहेरच्या बाजूला करा. पाय ढिले सोडा. हात सरळच ठेवा, पण शरीरापासून किंचित दूर सरकवा. तोंड बंद ठेवा. मान हव्या त्या दिशेला सोयीस्कर अशी कलती ठेवा. श्वास नाकानेच चालू ठेवा. डोळे हळुवारपणे बंद करा आणि पुढील सूचना मिळेपर्यंत डोळे उघडू नका. योगनिद्रेचा संपूर्ण अभ्यास मिटलेल्या डोळ्यांनीच करायचा आहे. शरीराच्या या अवस्थेत थोडेसे अवघडल्यासारखं वाटत असेल तर आताच हालचाल करून शरीर स्थिर करून घ्या. कपड्यांचे वजन, ताण जाणवत असेल तर तो आताच कमी करून घ्या. एक लांब श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडा. श्वास सोडताना आपल्या शरीरातील सर्व व्याधी, काळजा दूर निघून जात आहेत अशी कल्पना करा. पुन्हा एकदा लांब श्वास घ्या. श्वास घेत असताना या विश्वातील चैतन्य शक्ती आपण आपल्या शरीरामध्ये सामावून घेत आहोत अशी कल्पना करा. संथपणे पूर्ण श्वास सोडा आणि श्वास सोडत असताना आपल्या शरीरातील ताण, व्याधी, काळजा दूर निघून जात आहेत अशी कल्पना करा. श्वास सोडत असताना शरीर अधिकाधिक सैल पडत आहे याची जाणीव करून घ्या. शरीराच्या या शिथिल अवस्थेमध्ये झोप येण्याची शक्यता असते, म्हणून आपण जागे राहण्याचा निश्चय करणे आवश्यक आहे. मनातल्या मनात म्हणा, हा अभ्यास संपेपर्यंत मी पूर्ण जागा राहीन, झोपणार नाही. हा अभ्यास संपेपर्यंत मी पूर्ण जागा राहीन, झोपणार नाही. सुरुवातीला प्रयत्नपूर्वक बाहेरून येणाऱ्या आवाजाकडे लक्ष द्या. दूरवर काही आवाज ऐकू येत आहेत, ते ऐकण्याचा प्रयत्न करा. ते आवाज कुठून येत आहेत, त्यांचा अर्थ काय, याबाबत अजिबात विचार करू नका. फक्त ते आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा.
आता हळूहळू आपण आपले लक्ष या खोलीत येणाऱ्या आवाजाकडे द्या. दुसऱ्या आवाजांकडे दुर्लक्ष करा. या खोलीत या ठिकाणी मिळत असलेल्या सूचना ऐकण्याचा प्रयत्न करा. आपले सगळे लक्ष या सूचनांकडेच असू द्या. या ठिकाणी मिळत असलेल्या सूचनांचे आपल्याला पालन करायचे. आपण जितक्या एकाग्रतेने या सूचना ऐकू शकाल तितक्याच एकाग्रतेने आपल्याला त्यांचे पालनही करता येईल. म्हणून फक्त सूचनांकडे लक्ष द्या. इतर विचार मनात आले तरी त्यांच्याकडेही लक्ष देऊ नका. अभ्यास चालू ठेवा. आपले शरीर शिथिल होत आहे, विसावत आहे अशी कल्पना करा. मनातल्या मनात म्हणा, या ओमच्या उच्चाराबरोबरच तुमचे सारे शरीर अधिक शांत आणि शिथिल होत आहे अशी कल्पना करा. परत एकदा म्हणा, तुमचे शरीर अधिकाधिक शिथिल होत चालले आहे. पायापासून डोक्यापर्यंत शरीर शिथिल झाले आहे. शरीर शिथिल झाल्यामुळे ताण कमी होत आहे. ताण आणखी कमी होत आहेत. ताण खूपच कमी झालेले आहे. योगनिद्रेच्या या अभ्यासाच्या सुरुवातीला तुम्ही एक संकल्प करणार आहात. योगनिद्रेच्या वेळी श्रद्धापूर्वक अंतःकरणाने केलेला हा संकल्प तुमच्या बाह्य आयुष्यात निश्चितच सिद्धीला जाणार आहे, यावर पूर्ण विश्वास ठेवा. संकल्पाचं हे वाक्य फळ्यावर लिहिल्याप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर दिसते आहे. हा संकल्प आहे तणावमुक्त जीवनाचा. माझ्या जीवनात येणाऱ्या तणावपूर्ण प्रसंगात मी ताणतणावांपासून मुक्त राहून कामक्रोधादी भावनांच्या आहारी जाणार नाही आणि अर्थातच शांतपूर्ण व आनंदमय जीवन जगणार आहे. माझ्या जीवनात येणाऱ्या तणावपूर्ण प्रसंगात मी ताणतणावांपासून मुक्त राहून कामक्रोधादी भावनांच्या आहारी जाणार नाही आणि अर्थातच शांततापूर्ण व आनंदमय जीवन जगणार आहे. माझ्या जीवनात येणाऱ्या तणावपूर्ण प्रसंगात मी ताणतणावांपासून मुक्त राहून कामक्रोधादी भावनांच्या आहारी जाणार नाही आणि अर्थातच शांतपूर्ण व आनंदमय जीवन जगणार आहे.
योगनिद्रेमुळे जागृत होणाऱ्या मानसिक सामर्थ्यामुळे हा संकल्प निश्चित साध्य होणार आहे. आपण कायम आनंदाने जीवन जगणार आहात. आपण आनंदाने जीवन जगणार आहात. आता आपण अवयव ध्यानाला सुरुवात करणार आहोत. आपल्याच एका एका अवयवाचे आपण मनानेच दर्शन घेणार आहोत आणि तो तो अवयव शिथिल करणार आहोत. मी एका एका अवयवाच्या नावाचा उच्चार करणार आहे व आपण मनाने त्या अवयवापर्यंत जाऊन पोहोचायचं आहे, त्याची जाणीव करून घ्यायची आणि तो अवयव, त्याचे स्नायू शिथिल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे आपण अवयव ध्यानाला सुरुवात करतो आहोत. प्रथम शरीराच्या उजव्या बाजूकडे लक्ष द्या. उजव्या हाताकडे लक्ष द्या. उजव्या हाताचा अंगठा आपल्या डोळ्यापुढे आणा. तो ढिला टाकण्याचा प्रयत्न करा. अंगठ्या शेजारचं बोट, मधलं बोट, चौथं बोट, करंगळी, तळहात, मनगट या सर्व ठिकाणचे स्नायू ढिले टाकायचा प्रयत्न करा. उजव्या हाताचे कोपर, उजव्या हाताच्या दंडाचे स्नायू सगळे ढिले करा. उजव्या खांद्याकडे लक्ष द्या. उजव्या खांद्याचे स्नायू ढिले करा. छातीच्या, पोटाच्या उजव्या बाजूकडे लक्ष द्या. तेथले स्नायू ढिले टाका. कमरेची उजवी बाजू ढिली करा. आता उजव्या पायाकडे लक्ष द्या. उजव्या मांडीचे स्नायू ढिले करा. उजव्या पायाचा गुडघा, पोटरी, उजव्या पायाचा घोटा, टाच, तळपाय, पायाचा अंगठा, अंगठ्या शेजारचं बोट, मधले बोट, चौथं बोट, करंगळी, सगळे स्नायू पूर्ण शिथिल करा. उजव्या हातापासून उजव्या पायापर्यंत शरीराची उजवी बाजू आपण शिथिल केलेली आहे. आता शरीराच्या डाव्या बाजूकडे लक्ष द्या. प्रथम डाव्या हाताकडे लक्ष द्या. डाव्या हाताचा अंगठा ढिला करा. अंगठ्या शेजारचे बोट, तर्जनी ढिली करा. मध्यमा मधले बोट, अनामिका चौथं बोट आणि करंगळी पूर्ण शिथिल करा. डावा तळहात ढिला टाका. डाव्या हाताच्या मनगटाचे स्नायू ढिले करा. डाव्या हाताचा कोपरा ढिला करा. डाव्या हाताच्या दंडाचे स्नायू ढिले टाका. डावा खांदा, छातीची आणि पोटाची डावी बाजू ढिली करा. कमरेची डावी बाजू ढिली करा. आता डाव्या पायाकडे लक्ष द्या. डाव्या पायाच्या मांडीचे स्नायू ढिले करा. डाव्या पायाचा गुडघा, पोटरी, घोटा, टाच, तळपाय, डाव्या पायाचा अंगठा, अंगठ्या शेजारचं बोट, मधलं बोट, चौथं बोट, करंगळी पूर्ण शिथिल करा. डाव्या हातापासून डाव्या पायापर्यंत सर्व बाजू पूर्ण शिथिल झालेली आहे. आता शरीराच्या पाठीकडे लक्ष द्या. उजवा खांदा, डावा खांदा, पाठीचा कणा, कमरेपासून मानेपर्यंतचे मणके, या ठिकाणचे सर्व स्नायू ढिले करा. पोटाच्या मागचे मणके ढिले करा, छातीच्या मागचे मणके ढिले करा, मानेतलेही मणके ढिले करा. आता शरीराची पाठीमागची बाजू पूर्ण शिथिल झालेली आहे. मग पुढच्या बाजूचा विचार करा. ओटीपोटाचे स्नायू ढिले करा, पोटाचे स्नायू ढिले करा, छातीचे स्नायू ढिले करा, मान ढिली करा. आपले लक्ष आता आपल्या चेहऱ्याकडे द्या. कपाळाचे स्नायू ढिले करा. डावी भुवई, उजवी भुवई, डावी पापणी, उजवी पापणी पूर्ण शिथिल करा. डोळे मिटलेलेच आहेत. त्या अवस्थेत बुबुळावरचा ताण कमी करायचा आहे. डाव्या डोळ्याचे बुबुळ ढिले करा, मग उजव्या डोळ्याचे बुबुळ ढिले करा. डाव्या कानाचे स्नायू ढिले टाका, उजव्या कानाचे स्नायू ढिले करा, नाकाचे स्नायू ढिले करा. डावा गाल, उजवा गाल, हनवटी, ओठ, दात पूर्ण शिथिल करा. दात एकमेकावर घट्ट दाबून ठेवू नका, अलगद टेकलेले ठेवा, म्हणजे जबड्यांचे स्नायू आपल्याला ढिले करता येतील. ते ढिले करायचा प्रयत्नही करा. तोंडातली जीभसुद्धा ढिली करा. जिभेवर सुद्धा ताण असतो आणि आपण ती ढिली करू शकतो. शिवाय जीभ ढिली पडल्यानंतर जिभेचे वजनही आपल्याला जाणवेल. शिवाय जीभ ढिली पडल्यानंतर जिभेचे वजनही आपल्याला जाणवेल. आपले शरीर आपण शिथिल केलेले आहे, सगळे स्नायू ढिले टाकलेले आहेत, तरीसुद्धा काही स्नायू पुन्हा ताणले जातील. पुन्हा एकदा आपल्या शरीराकडे लक्ष देऊन ते स्नायू आपल्याला ढिले करायचा प्रयत्न करायचा आहे. उजवा हात, शरीराची उजवी बाजू, उजवा पाय, डावा हात, डावी बाजू, डावा पाय, शरीराची पाठीकडची बाजू, शरीराची पुढची बाजू, मान, चेहऱ्यावरचे सगळे स्नायू, कपाळापासून जिभेपर्यंत सगळं शरीर पूर्ण शिथिल करा. काही स्नायू ताणलेले असतील त्यांचे ताणही कमी करा.
आता तुमचे शरीर खूपच शिथिल झालेले आहे आणि त्यामुळेच श्वास अधिकाधिक संथ होत चाललेला आहे. शरीरातील सर्व स्नायू शिथिल होत आहेत, सगळे स्नायू ढिले पडलेले आहेत आणि त्यामुळे श्वसन अधिकाधिक संथ होत चाललेले आहे. शरीर जितके ढिले पडेल तितके श्वसन संथ चालणार आहे. त्या श्वासाकडे लक्ष द्यायचा प्रयत्न करा, मात्र त्यावर कुठलेही नियंत्रण ठेवू नका. या श्वासाकरता पोटाची लयबद्ध हालचाल चालू आहे, तिकडे लक्ष द्या. संथ गतीने पोट वर खाली हलते आहे. पोट खाली जाताना श्वास बाहेर येतो आहे आणि पोट वर येताना श्वास आत जातोय. पोटाच्या या हालचालीकडे लक्ष द्यायचा प्रयत्न करा. श्वासाकडे लक्ष देऊन श्वसन ध्यानाचे एक आवर्तन आपण करणार आहोत. श्वासाकडे लक्ष देत पोटाची ही हालचाल तुम्ही आता मोजायची आहे, मात्र मोजताना उलट क्रमाने मोजायची. 27 पासून 1 पर्यंत मोजत जायचे. पोट वर 27, श्वास आत गेलेला आहे, पोट खाली, श्वास बाहेर पडलेला आहे. पुन्हा पोट वर 26, पोट खाली, श्वास बाहेर. अशा क्रमाने आपण 27 पासून 1 पर्यंत आपले श्वसन पोटाच्या हालचालींच्या माध्यमाने मोजायचे आणि मोजायला वेळ मिळावा म्हणून 2 मिनिटे कुठल्याही सूचना मिळणार नाही. 2 मिनिटांनंतर पुन्हा पुढील सूचना चालू होतील.
आपले श्वास मोजणे आता थांबवायचे आहे. पुन्हा आपल्या शरीराकडे लक्ष द्या. शरीर अधिकाधिक शिथिल होत चाललं आहे. शरीर जास्तीत जास्त ढिले झाल्यामुळे शरीराचा जडपणा आपल्याला जाणवायला लागलेला आहे. आपलं शरीर अधिकाधिक जड होत आहे. जड झालेलं आपलं शरीर जमिनीत जात आहे असं आपल्याला वाटतं आहे. जड झालेलं आपलं शरीर जमिनीत जात आहे असं आपल्याला वाटतंय. आता हळूहळू शरीर हलकं व्हायला लागलेलं आहे. जडपणा नाहीसा होतोय, आपलं शरीर हलकं होत आहे, आपलं शरीर अतिशय हलकं झालेलं आहे आणि ते जणू काही हवेतच तरंगत आहे. हवेत तरंगल्यासारखं आपल्याला वाटत आहे. आता आठवायचे थंडीचे दिवस, कडाक्याची थंडी पडली आहे. आपण एकटेपणानं या थंडीचा अनुभव घेत आहात. ही थंडी आपल्याला जाणवते, कडाक्याची पडलेली थंडी, कडाक्याची पडलेली थंडी, शरीराला जाणवणारी थंडी. आपले शरीर या थंडीने कुडकुडते आहे. आपले शरीर या थंडीने कुडकुडते आहे. आता आपण पाहत आहात एक प्रचंड होळी. अगदी जवळ उभे राहून आपण ते दृश्य पाहतात. होळीची उष्णता आपल्याला जाणवते आहे. प्रचंड पेटलेली होळी, प्रचंड पेटलेली होळी. तुम्हाला त्या होळीची धग जाणवते आहे. तुम्हाला त्या होळीची धग जाणवते आहे. आपले लक्ष आता शरीराकडून पुन्हा माझ्या सूचनांकडे द्यायचं. मी काही दृश्यांचं वर्णन करणार आहे. ती दृश्ये आपण आपल्या मिटलेल्या डोळ्यापुढे साकार करण्याचा प्रयत्न करायचा. आपले मन अंतर्मुख झाले असल्यामुळे आपल्याला ही दृश्ये किंवा हे प्रसंग आपल्या मनचक्षूंपुढे साकार करणे सोपे जाणार आहे. डोळे मिटलेल्या स्थितीतच तुम्ही ती दृश्य पाहायचा प्रयत्न करा. स्वप्न पाहत असल्याप्रमाणे ती दृश्य आपल्याला दिसतील. त्यासंबंधी तुमची आठवण, अनुभव, कल्पना आणि भावना जागृत करून त्या दृश्यातील बारकावे पाहण्याचा प्रयत्न करा. पाहूया आपल्याला काय दिसते ते.
आपली बालपणाची स्मृती जागृत करा. किती रम्य व आनंदाचे दिवस होते ते. एखादे छोटे खेळणे मिळाले की आपल्याला किती आनंद होत होता. या खेळण्यातून आनंद मिळवताना उद्या हे खेळणे मोडणार आहे याची चिंता नव्हती. एखादी लिमलेटची गोळी मिळाली तरी ती खाताना आनंद होत होता, कारण खाल्ल्यावर ही गोळी संपणार आहे याची चिंता आपल्याला नव्हती. कालांतरानं आपल्या जीवनात परीक्षा आल्या. परीक्षा म्हटली की एक प्रकारची भीती वाटायची. आपणाला पुरेसे मार्क मिळतील की नाही. वय वाढत गेलं पण परीक्षेचे ताणतणावही वाढत गेले आणि अर्थातच आत्मविश्वास कमी होत गेला. विद्यार्थी जीवन संपवून संसाराच्या विशाल प्रांगणात आपण प्रवेश केला. ताणतणाव आणखी वाढले, त्यांचे सातत्य वाढले आणि दुष्परिणामही वाढले. कौटुंबिक जीवनात ताणतणाव, व्यावसायिक क्षेत्रात ताणतणाव, सामाजिक जीवनात ताणतणाव, या सर्वांचा परिणाम तुमच्या शारीरिक व मानसिक क्षमतेवर होऊ लागला, शारीरिक व मानसिक आरोग्यावर होऊ लागला. तरुणपणातच वृद्धत्वाची जाणीव व्हायला लागली आणि अचानक तुम्हाला गवसली एक संजीवनी, वृद्धांना सुद्धा तरुण करणारी संजीवनी, अर्थात योग. तुम्ही श्रद्धेनी निष्ठेनी योगाभ्यास सुरू केला. हात पाय सहजपणे हलवता हलवता तुम्ही योगासने करू लागला. श्वासावर हळूहळू नियंत्रण आणून तुम्ही प्राणायामाचाही अभ्यास करू लागला. ओंकार जप करता करता तुमचे ध्यान केव्हा आणि कसे लागायला लागले हे तुम्हालाही कळलं नाही. योगनिद्रेचा अभ्यास तर तुमच्या जीवनाला कलाटणी देणारा ठरला. भूतकाळाच्या स्मृती तुम्हाला त्रास देईन अशा झाल्या. भविष्यकाळाची चिंता दूर झाली, कारण तुम्ही वर्तमान काळात जगू लागला. भूतकाळाच्या स्मृती तुम्हाला त्रास देईन अशा झाल्या. भविष्यकाळाची चिंता दूर झाली, कारण तुम्ही वर्तमान काळात जगू लागला. ताणतणावामुळे तुम्ही जीवन प्रवाहापासून दूर गेला होता. योगाभ्यासामुळे तुम्ही पुन्हा शुद्ध जीवन प्रवाहात आलात. योगाने आजूबाजूची परिस्थिती बदलली नाही, तर तुम्हीच बदललात. आजूबाजूच्या व्यक्ती त्याच आहेत, घडणारे प्रसंगही तेच आहेत आणि त्यात वावरणारे तुम्हीही तेच आहात. पण आता पूर्वीप्रमाणे ताणतणाव किंवा चिंता निर्माण होत नाही, कारण तुम्ही भावनेच्या आहारी जात नाही.
या सर्व घटनांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदललेला आहे. जे घडले आहे त्याबद्दल त्रागा न करता शांत चित्ताने तुम्ही मान्य करता आहात, समजून घेता आहात. त्यामुळे आता घडलेल्या घटना तुमच्या मनात काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर या भावना निर्माण करू शकत नाही. तुम्ही शांत राहा. शांत राहिल्यामुळे तुम्ही योग्य पद्धतीने विचार करू शकता व योग्य निर्णय घेऊ शकता. अर्थातच तुमच्या कर्तृत्वाचा वृक्ष बहरू लागला आहे, कारण कर्तृत्वाला लागलेली ताणतणावांची कीड समूळ नाहीशी झालेली आहे. तुम्ही आनंदी झालेले आहात, कारण जीवनातल्या सर्वच प्रसंगातून आनंद शोधण्याची कला तुम्हाला साध्य झालेली आहे. ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान, या तुकोबांच्या अभंगाचा अर्थ तुम्हाला आता समजलेला आहे, कारण तुम्ही नियमितप्रमाणे योग साधना करीत आहात. आताही तुम्ही योगनिद्राच करीत आहात. आपले शरीर खूपच शिथिल झालेले आहे. मनही शांत झालेले आहे. मन अंतर्मुखही झालेले आहे. मनाच्या या अवस्थेत आपण सुरुवातीला केलेला संकल्प पुन्हा आठवायचा आहे, जसाच्या तसा आणि पूर्वीच्याच शब्दात. संकल्पाचं ते वाक्य पुन्हा तुम्हाला तुमच्या डोळ्यापुढे दिसायला लागलेलं आहे. मिटलेल्या डोळ्यांनीच मनातल्या मनात त्याचा श्रद्धापूर्वक अंतःकरणाने 3 वेळा उच्चार करायचा आहे. माझ्या जीवनात येणाऱ्या तणावपूर्ण प्रसंगात मी ताणतणावांपासून मुक्त राहून कामक्रोधादी भावनांच्या आहारी जाणार नाही आणि अर्थातच शांततापूर्ण व आनंदमय जीवन जगणार आहे. माझ्या जीवनात येणाऱ्या तणावपूर्ण प्रसंगात मी ताणतणावांपासून मुक्त राहून कामक्रोधादी भावनांच्या आहारी जाणार नाही आणि अर्थातच शांततापूर्ण व आनंदमय जीवन जगणार आहे. माझ्या जीवनात येणाऱ्या तणावपूर्ण प्रसंगात मी ताणतणावांपासून मुक्त राहून कामक्रोधादी भावनांच्या आहारी जाणार नाही आणि अर्थातच शांततापूर्ण व आनंदमय जीवन जगणार आहे. योगनिद्रेच्या या अभ्यासाने आपल्या मनाचं सामर्थ्य खूपच वाढलेलं आहे आणि या सामर्थ्याच्या आधारावरच आपण केलेला हा संकल्प निश्चितपणे सिद्धीला जाणार आहे. आपण केलेला संकल्प निश्चितपणे सिद्धीला जाणार आहे.
आपले लक्ष पुन्हा आपल्या श्वासाकडे द्या. नाकाच्या टोकाशी या श्वासाची आपल्याला जाणीव होते आहे. त्याचा कळत नकळत होणारा स्पर्श समजून घ्यायचा प्रयत्न करा. श्वासाच्या या स्पर्शावरून आपले लक्ष आपल्या पोटाच्या हालचालीकडे द्या. संथ गतीने पोटाची हालचाल चालू आहे. पोटाच्या हालचालीवरून आपले लक्ष आपल्या शरीराकडे द्या. हे शरीर काही वेळापूर्वी आपण शिथिल केलं होतं. हे शरीर आता जमिनीवर शांत आणि निश्चल असे पडलेले आहे. या शरीराची आठवण करा आणि मनातल्या मनात ओमचा उच्चार करा. या उच्चाराबरोबर डोक्यापासून पायापर्यंत सर्व शरीर मनामध्ये आणा. तुम्ही ज्या जमिनीवर निजलेले आहात त्याची आठवण करा. काही वेळापूर्वी तुम्ही या ठिकाणी योगनिद्रेच्या अभ्यासाला सुरुवात केली होती त्याची आठवण करा. आजूबाजूच्या वातावरणाची जाणीव निर्माण करा. क्रमाक्रमाने आपल्याला सर्व शरीर पूर्वस्थितीला आणायचं आहे. थोड्या वेळापूर्वी आपण शरीर शिथिल केलं होतं, आता आपण ते जागृत करणार आहोत. चेहऱ्यावरचे सगळे स्नायू जागृत करा. शरीराची पुढची बाजू जागृत करा. शरीराची मागची बाजू, डाव्या पायापासून डावा हात म्हणजे डावी बाजू जागृत करा. शरीराच्या उजव्या बाजूकडे लक्ष द्या. उजव्या पायापासून उजवा हात म्हणजे उजवी बाजू जागृत करा. आपलं शरीर आता पूर्णपणे जागृत झालेलं आहे. सगळ्या अवयवांची जाणीव निर्माण झालेली आहे. या अवस्थेमधून आपल्याला संथपणे हालचाली करून योगनिद्रेचा अभ्यास संपवायचा आहे. हाताच्या बोटांची हालचाल करा. हात किंचित ताणून घ्या. पायाच्या बोटांची हालचाल करा. पाय ताणून घ्या. अगदी सावकाश मान सरळ करा. हात जवळ घ्या. दोन्ही पाय जवळ करा. डोळे अजूनही मिटलेलेच ठेवा. शरीर पूर्ण जागृत झालेलं आहे. आता सावकाश उठून बसा. दोन्ही हात डोळ्यांवर घ्या. हातांनी डोळे झाकलेल्या अवस्थेत डोळे उघडा. बाहेरच्या प्रकाशाची जाणीव करून घेऊन सावकाश हात खाली घ्या आणि शांत बसा.
ॐ शांती शांती शांती. योगनिद्रेचा अभ्यास संपलेला आहे. या योगनिद्रेच्या अभ्यासाने आपले जीवन मंगलमय व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हरि ओम तत्सत.